आपण दररोज एक एक नवीन या विधानसभेच्या निवडणुकीत एक जायंट किलर जे ठरले, ज्यांनी दिग्गज कायम वर्चस्व असणाऱ्या नेत्यांना पराभूत केलं, अशा उमेदवारांना संवाद साधतोय, त्यांच्याशी चर्चा करतोय. आज असेच उत्तर महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक चर्चेचे राहिलेले धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये कुणाल पाटील काँग्रेसचे उमेदवार जे आहेत, रोहिदास पाटीलांचे चिरंजीव, ते सुद्धा काँग्रेसचे विद्यमान आमदार होते. त्यांचा पराभव भाजपाच्या नवख्या आणि सत्ताधारी बाकावरच्या भाजपातल्या सगळ्यात तरुण अशा चेहऱ्यांनी पराभव केला, ते राघवेंद्र पाटील आहेत आपल्याबरोबर. जवळपास 60,000पेक्षा जास्त मताधिक घेतलं. हा फार विषय चर्चेचा की इतकं मोठं मताधिक कसं मिळालं मुळात?
नमस्कार, मी राम बदाने. मी महायुती व भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या वतीने मला उमेदवारी मिळाल्याच्या नंतर ना सरकारने जो माझ्यावर विश्वास दाखवला तो माझ्या धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघाने विश्वास खरा करून दाखवला. आमच्या धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक प्रकारचे जे प्रश्न होते, ज्याला 10 वर्षामध्ये आमचा मतदारसंघ हा मुका झाला होता, बहिरा झाला होता, आंधळा झाला होता. त्याचं कोणी मांडायला कोणी बघायला तयार नव्हतं. आणि त्या 10 वर्षामध्ये आम्ही मतदारसंघामध्ये दिवस रात्र काम केलं, फिरलो, सुखदुःख केले, लोकांच्या अडीअडचणी समजून घेतल्या आणि त्या अडीअडचणी मांडण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. त्याचंच फळ जनतेने आम्हाला दिलं. आज हिंदुत्वाचा विचार घेऊन आम्ही लोकांच्या समोर गेलो. लाडक्या बहिणीसारखी योजना आम्ही लोकांच्या समोर घेऊन गेलो आणि धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघातल्या शेतकऱ्यांना ही शेती ही बारमाही करण्यासाठीचा प्रयत्न माझ्या माध्यमातून येणाऱ्या काळात होणार आहे. आणि तो जनतेने जो विश्वास माझ्यावर दाखवला तो खरा करून दाखवायसाठी मला आता काम करायचं आहे आणि त्याच्यासाठीच लोकांनी मला आज
नाही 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 मुळात मला हे विचारायचं की मुळात हे इलेक्शन इतक्या मोठ्या फरकाने जिंकलं काय, त्याचं विशेष कारण काय राहिलं?
विशेष कारण हे होतं की हिंदुत्वाचा विचार आम्ही लोकांच्या मध्ये घेऊन गेलो आणि लाडकी बहिणीची योजना ही अतिशय लोकांना तिथं ॲक्सेप्ट झाली आणि त्याच्यामुळे महिलांनी आम्हाला मोठ्या प्रमाणात मतदान केलं.
बरं, दुसरीकडे तुमच्या विरोधात जे होते ते कुणाल पाटील, त्यांचे वडील अनेक वर्ष मिनिस्टर होते रोहिदास दाजी पाटील, अशा नेत्याला हरवणं हा फार मोठं एक चॅलेंज होतं. अशा परिस्थितीत तुमच्याकडेही भलेही राजकीय तुमची पार्श्वभूमी जरी असली तरी एक तेही तरुण आहेत, तुम्हीही तरुण आहात, लोकांना कोणती कारणं सांगितली की बाबा सर्वात जास्त लोक तुमच्याकडे जास्त अप्रोच झाले, जास्त तुम्हाला प्रतिसाद दिला गेला मतांमधून?
पहिला तर त्यांचा संपर्क, जनसंपर्क लोकांशी 10 वर्षामध्ये तुटलेला होता. तालुक्यातला तरुण मित्र जेवढे ते सगळे माझ्यासोबत होते, आहेत. आणि गिरणी कामगार ज्या वडिलांनी ज्यांना आयती खुर्ची दिली होती जवाहर सूतगिरणीची, ती सूतगिरणी पण त्यांना आयती चालवता आली नाही, ती बंद पाडून टाकली. त्या गिरणी कामगारांची दिवाळी अंधारात गेली. त्या 3000 कुटुंब त्यांची चूल बंद पाडली आणि त्या गिरणी कामगारांना PF दिला गेला नाही, ग्रॅज्युटी दिली गेली नाही, त्यांचे प्रॉव्हिडंट फंड हे सगळे अडकून ठेवण्यात आले आणि त्यांना ब्लॅकमेल करण्यात आलं की तुम्ही जर माझ्या मागं राहिले नाही तर तुमची PF आम्ही बुडवून टाकू.
आणि म्हणून येणाऱ्या काळात मला ते गिरणी कामगारांसाठी लढावं लागणार आहे. आज ते गिरणी कामगार एवढे पेटून उठले होते की त्यांनी जे मला मदत केली, तर तुम्ही जे म्हटले की कसं काय एवढं मताधिक्य मिळालं, तर सगळ्यात मोठं कारण ते गिरणी कामगारांचा जो त्यांनी तळतळाट घेतला होता त्याचं फळ मला त्यांनी दिलं, मतरूपी आशीर्वाद मला दिला आणि त्यांच्यासाठी मला येणाऱ्या काळात त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी त्या गिरणी कामगारांसाठी मला लढावं लागणार आहे.
सत्ताधारी बाकावर म्हणजे भाजपामध्ये सगळ्यात तरुण कमी वयाचे आमदार तुम्ही आहात. स्वतःचं राजकीय करिअर कशा स्वरूपात पाहता पुढच्या काळात? भाजपासारख्या इतक्या मोठ्या पक्षामध्ये आता फार मोठे आमदार आहेत, जवळपास 131-32 आमदार आहेत आणि अर्थातच Devendra Fadnavis आंचं नेतृत्व इथं चर्चेचा विषय राहील. तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुमचं अस्तित्व कशा स्वरूपात राहील पुढच्या काळात?
आम्ही फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्येच इथं 3 वेळेस लढलो, आता मी निवडलो. भारतीय जनता पार्टी हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये काम करत करत जो कार्यकर्ता चांगलं काम करतो त्याला त्याच्या कामाची पावती देणारा हा पक्ष आहे. आणि मी जर आता माझ्या धुळे, जळगाव, नंदुरबार माझ्या तालुक्यातल्या तरुणांसाठी मी जर काम करू शकलो, माझ्या जिल्ह्यात मी माझं एक नवीन ठसा उमटवू शकलो माझ्या कामगिरीतून, तर 100% तालुक्यातली जनता मला डोक्यावर धरेल आणि पार्टी पण माझी दखल घेईल येणाऱ्या काळामध्ये, मला याची खात्री आहे.
धुळे ग्रामीण मतदारसंघ एक चर्चेत आत्ता दुसरं एक कारण पण ठरतं की रोहित पवार तुमच्या मतदारसंघावर प्रचंड एक वेगवेगळे ट्विट करताना दिसत आहेत. विशेषतः काही मतदारसंघामध्ये जिथे कुणाल बाबांचं काही भाग आहे तिथे शून्य मतं कशी काय पडू शकतात परिवारामध्ये त्यांच्या, काही मतांची फरकांची आकडेवारी ते दाखवत आहेत. खरं नेमकं काय आहे?
आमदार रोहित पवार यांना राजकीय वारसा आहे फार मोठा महाराष्ट्रातला. त्यांनी असं बेजबाबदारपणे वक्तव्य करणे पहिले तर मला याच्या बाबतीत आश्चर्य वाटतं. एवढ्या मोठ्या मताधिक्याने 66,000 मतांनी मला माझ्या तालुक्यातल्या जनतेने निवडून दिलं. मी एवढं लोकांमध्ये काम केलेलं होतं. मागच्या काळात आता शोभा बच्छाव तिथं खासदार झाल्या, त्यावेळेस EVMचं कारण कोणी दिलं नाही.
बरोबर.
दोनदा माझ्या कुटुंबामध्ये तिकीट दिलं, त्यावेळेस पराभव झाला, तेव्हा पण EVM machine होतं, तेव्हा आम्ही EVMला दोष दिला नाही. आणि आता यांना निवडून आल्यानंतरनं यांना हिंदुत्वाचे लोक एकवटले, त्याच्यात त्यांना सहन होत नाही की हिंदुत्व लोक हे सगळी भारतीय जनता पार्टी महायुतीच्या मागं एकवटले. महिला सक्षमीकरण करण्यासाठी लाडकी बहीणची योजना यशस्वी ठरली, सगळ्या महिला आमच्या मागं उभ्या राहिल्या, सगळ्या आया बहिणींनी आम्हाला मतदान केलं, त्यांना ते सहन होत नाही. आणि म्हणून पडल्यानंतर कुठलं कारण नाही लोकांच्या समोर सांगायला, म्हणून आमच्या मतदारसंघाचं उदाहरण देतात आणि ते पण खोटं देतात. असं एकही बूथ नाही की जिथं काँग्रेसला 0-0 मतदान आहे. 100% प्रत्येक बूथमध्ये तोडीस तोड मतदान त्यांचं पडलं आहे. त्यांना मतदान कमी पडलं आहे, त्याचे कारणं वेगळे आहेत. रोहित पवारांना धुळे ग्रामीण मतदारसंघाबद्दल काही एक माहिती नाही आणि विना माहिती घेता ते डायरेक्ट धुळे ग्रामीण मतदारसंघाचं नाव घेत आहेत. हा धुळे तालुक्यातल्या माझ्या जनतेचा अपमान आहे. त्यांनी मला जे मतदान दिलं हा त्यांचा पण अपमान आहे. आणि मग तुम्ही जर 1200 मतांनी निवडून येत आहेत तर मग तुम्हाला पण EVM चुकून निवडून दिलेलं आहे का असं आम्ही म्हणायचं का?
धन्यवाद. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा पुढच्या काळासाठी. अधिकाधिक महाराष्ट्रासाठी आणि तुमच्या मतदारसंघासाठी तुम्ही काम करा हे अपेक्षित आहे. धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.